हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. मी राधिका स्वागत करते आपल्या सर्वांचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळी सकाळी चालली होती नाश्त्याची तयारी. तर नाश्त्यामध्ये आज पोहे बनवणार होते. तर आज सर्वात अगोदर पहिल्यांदा देवपूजा केली आणि मग इथं स्वयंपाकाला लागले. तर कणिक मळून ठेवली होती, दूध गरम करून ठेवलं होतं आणि आत्ता पण दूध आणायचं होतं, अगोदरचं होतं थोडंच शिल्लक राहिलेलं, पण तेवढं काय संध्याकाळपर्यंत पुरणार नव्हतं, मग त्यासाठी अजून पण आणायला सांगितलं. तर इथं मी कांदा मिरची अगोदर चिरून घेतलं आणि अगोदर शेंगदाणे तेलामध्ये तळून घेतले. तळून घेतल्यानंतर म्हणजे छान लागतात पोहेमध्ये खायला. आहे असंच टाकलं की मग ते कच्चं शेंगदाणं खाल्ल्यासारखं लागते. मग अगोदर तेलामध्ये तळून घेतले शेंगदाणे. पोहे जे आपण भिजवतो तर त्याच्यावरतीच काढून ठेवायचे तळलेले शेंगदाणे. तर छान असे पोहे बनवून घेतले आणि श्रीला इथं त्याला आंघोळ वगैरे झालती आणि आज पण उर्वीला आणि दोघांना पण सोबतच आंघोळ घातली. उर्वी पण उठली होती लवकरच, मग त्याच्यासोबत दोघांना पण आंघोळ घातली, नाश्ता बनवला. आता मी देवपूजा केली होती पण म्हणलं अगोदर त्या टिफिन वगैरे भरून ठेवायचा आणि नंतर मग नाश्ता करायचा. लगेच काय थंड होत नाही. तर टिफिन भरून ठेवला, बॉटल भरून ठेवली आणि त्याला पण दिले पोहे खायला. तर अगोदर नको म्हणत होता, पण म्हणलं आता असू दे खा. तर खाल्लं, त्याला पण भूक लागली होती. तोपर्यंत मग मी लगेच चहा पण ठेवला. म्हणलं पोहे खाईपर्यंत चहा पण शिजून होईल. तर इथे मी चहा ठेवला आणि नंतर मग पोहे खायला घेतले. देवपूजा अगोदरच झाली होती, मग म्हणल्यानंतर म्हणलं चला खाऊया, पोहे खाऊन घेऊया आणि नंतर मग चपात्या बनवायच्या. आणि आज शुक्रवार आहे, तर शनिवारी आणि रविवारी दोन दिवस त्याला सुट्टी असते. तर आजच्या दिवस स्कूल होतं. तर आता चपात्या बनवायच्या होत्या, भाजी पण बनवायची होती. तर आता भाजीला दुसरं काही नव्हतंच, शिमला मिरची होती आणि कोबी तर मग दोन दिवस झालं बनवून खाल्लाच होता, त्याच्यामुळं कोबी पण म्हणलं नको बनवायला. तर आता इथं दोन तीन शिमला मिरची होत्या, तर त्या म्हणलं आता त्याचीच भाजी बनवायची आणि जास्त काही वेळ लागत नाही आहे भाजी. आणि चिरायचं म्हणलं की मग जरा वेळ होतो, तर कोबी पण म्हणलं चिरायला वेळ लागेल, मग म्हणून म्हणलं आता शिमला मिरचीचीच बनवायची. आता ते पण काही खाऊ वाटत नाही, पण आता नाईलाज आहे, खायला तर लागणारच आहे म्हणल्यानंतर मग म्हणलं ते नंतर खराबच होईल, म्हणून मग त्याचीच भाजी बनवली. आणि नंतर मग काही व्हिडिओ ब बनवला म्हणजे शूट केलाच नव्हता. नंतर डायरेक्ट इथं मी चारच्या दरम्यानच व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. तर आमच्या जाऊबाईंचे भाऊ पण इथंच असतात, तर त्यांच्या मिसेस आल्या होत्या घरी आणि मग पोरांचं चाललं होतं खेळायचं आणि एवढा कालवा करत होते काय ऐकायलाच येत नव्हतं काय, त्याच्यामुळं मग मी आवाज म्यूट केला आणि उर्वीचं एका साईडला एखाद्या वेळेस रडायचं हे चालू होतं, त्याच्यामुळं मी आवाज म्यूट केला. आणि नंतर मग ते जायच्या वेळेस चहा बनवला अद्रक वगैरे घालून. दुपारची जी काही भांडी होती तर ती पण मी घासून ठेवली अगोदरच. दूध गरम व्हायला ठेवलं आणि अद्रक आणलं होतं तर अद्रक घालून चहा बनवला. आणि आता चहापत्ती जरा वेगळी आणली, रेड लेबलची आणली. एवढे दिवस काय म्हणजे मिळाली नव्हती, तर इथं रिलायन्सचं मार्ट होतं एक, तर तिथं भेटली. म्हणल्यानंतर त्या दिवशी रेड लेबलचाच आणला होता. त्याच्यानंतर झाडून वगैरे काढलं, झाडून अगोदरच काढलं होतं. नंतर मग देवाला दिवा अगरबत्ती केली आणि मग श्रीला खायची होती मॅगी, त्याला भूक लागली होती. आणि स्वयंपाक तर काय अजून बनला नव्हता, तरी सात वाजल्या होत्या, सात साडेसात वाजल्या होत्या. तर मग त्याच्यासाठी एक मॅगीची पुडी बनवली. आता एवढं काय तो संपवणारच नाही, मग मी पण खाईन आणि उर्वीला पण त्याच्यातलं थोडंसं चारेन. तिखट असलं तर काही जास्त उर्वी खात नाही, त्याच्यामुळं तिला काही जास्त आवडत नाही. त्याच्यानंतर मग मी कणिक पण मळून ठेवली होती, भात बनवून झाला होता आणि आता भाजी आणि फक्त चपात्याच राहिल्या होत्या. तर इथं मॅगी बनवून तयार झाली होती. तर चला या तुम्हीसुद्धा मॅगी खायला. तर आता आज भाजी थोडी वेगळी बनवणार आहे, जे की म्हणजे पहिल्या काळात बनवत होते सगळेजण, म्हणजे आता पण कोण कोण बनवतं, पण एवढं जास्त प्रमाणात काही भाजी बनवत नाहीत. तर म्हटलं चला आज काहीतरी वेगळं करून बघूयात. भाजीला पण काय नव्हतंच तसं, तर रोज रोज मग काय बनवायचं, बटाटे आणि तर मग काय ते रोजचंच असतं. तर म्हटलं चला आज वेगळं काहीतरी बनवूया. तर इथं मॅगी बनवून झाली होती, तर श्रीला आणि उर्वीला दोघांना पण चारली आणि थोडी मी पण खाल्ली.
मांडी घालून बसायचं. इकडं सर, इकडं इकडे, तर इथं बस, इथं य.
तर मॅगी बनवून झाली, तर आता बनवायला घेतल्या होत्या चपात्या. आता म्हटलं चपात्या झाल्यानंतरच मग भाजी बनवूया. तर इथं आज पण पांढराच भात बनवला आहे. तर आता मसाले भात बघू, संडेच्या दिवशी मसाले भात बनवायचं म्हणते. तर आठवड्यातनं आता जास्त काही होत नाही, आठवड्यातनं एकदाच मसाले भात होतोय. तर मी चपात्या बनवून घेतल्या आणि नंतर हा एक म्हणजे आरती शिल्लक होती घरामध्ये, म्हणजे अगोदर ही वापरत होती आणि नंतर नवीन आणल्यानंतर ती वापरायला सुरुवात केली, तर ही ठेवली होती तशीच. तर म्हटलं चला ही थोडीशी म्हणजे स्वच्छ केली आणि तुळशीमध्ये काय मी अगोदर दिवा लावत नव्हते, तर म्हटलं चला आजपासून तुळशीला दिवा लावायला सुरुवात करूया. तर आणि तुळस आमची आहे खिडकीमध्ये, त्याच्यामुळं मी काय लावत नव्हते. आणि श्री आणि उर्वीचा आता श्रीचा हात तिथं जातोय, त्याच्यामुळं त्यानं जर हात वगैरे लावला तर म्हणजे उगाच काय तर होईल, त्याच्यामुळं मी काय लावत नव्हते. तर चला म्हणलं बघूयात. आणि त्याचा डब्बा थोडासा उंच पण आहे, त्याच्यामध्ये वारं काय लागणार नाही असं मला वाटलं, म्हणून मग म्हणलं चला आता दिवा लावूया. तर आता इथं मी तेल वगैरे त्याच्यामध्ये ओतून घेतलं, वात पण घालून घेतली. आणि तुळशीला दिवा वगैरे लावलेलं चांगलं असतं, लक्ष्मी म्हणजे घरामध्ये येते, म्हणजे छान असतं दिवा वगैरे लावला की रोज दिवा अगरबत्ती तुळशीला केलीच पाहिजे. तर माझी सकाळी तर पूजा असते तुळशीला, पण दिवाच फक्त मी लावत नव्हते. तर म्हणलं चला आजपासून दिवा लावायला सुरुवात करूया. तर इथं बघा छान असा दिवा लावला आणि खूप छान वाटते बरं का. आणि अंधार जास्त, साडेसात वाजून गेल्या होत्या, तर आठ वाजत आल्या होत्या, तरी पण काही अंधार एवढा पडला नव्हता, त्याच्यामुळे मी अगोदर काही लावला नव्हता. म्हणलं थोडासा अंधार पडायला लागलेला दिसला की मगच लावायचा. तर इथं आता मी पडदा थोडासा साईडला सारला, म्हणलं त्याला एखाद्या वेळेस लागलं तर हे होईल म्हणून मग थोडा पडदा साईडला केला आणि मग इथं तुळशीमध्ये दिवा लावला. तर बघू शकता म्हणजे छान वाटतं एकदम, खरंच भारी वाटत होतं उजेड वगैरे. आणि इकडची लाईट मी नंतर बंद केली. तर त्याच्यानंतर मग राहिली होती भाजी बनवायची आणि चटणी पण संपली होती डब्यातली. तर आता चिनी मातीच्या भरणीमध्ये किंवा काचेच्या भरणीमध्ये चटणी ठेवतात, पण माझ्याजवळ काही नव्हती म्हणून मग मी आता ह्याच्यामध्येच ठेवले. तर मी बघा कांदा चिरून घेतलाय, तर आज बनवायचं म्हणलं कांदोनी. तर आता ही एकदम जुनी रेसिपी आहे, तर चला म्हणलं आज बनवूया. तर चला मग आता भाजी बनवून घेते आणि नंतर जेवण करतो. तर आजचा व्हिडिओ मी इथं समाप्त करते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.